हॅलो एव्हरीवन, कसे आहात? मस्त ना मस्तच राहा. मी अपेक्षा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि त्याचं नाव आहे adheera. आज आहे सव्वीस जानेवारी आणि सव्वीस जानेवारी म्हटलं म्हणजे एक सुट्टी आपल्याला हक्काची मिळत असते, पण ती या सुट्टी जी आहे ती वाया गेलेली आहे, कारण सव्वीस जानेवारी जी आहे ती आलेली आहे रविवारी, त्यामुळे एक सुट्टी वाया गेलेली. आणि आज आहे आमच्याकडे धन्वेशचं केळवण आणि त्याची आमच्याकडे चालू आहे जय्यत तयारी. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळे इथे कामाला लागलेले आहेत. आणि इथे सई लिहिते आहे केळीच्या पानावर केळवण, कारण केळवण म्हटलं की ते केळीच्या पानावरच असतं. आणि गाव बदललं की भाषा बदलते. विदर्भात त्या साईडला ताटवाटी असं म्हणतात, ताटवाटी आहे आमच्याकडे आज, कारण ती ताटवाटी जी असते ते ताटा ताटवाटी जर म्हटलं की ती ताटात जेवायला वाढतात आणि केळवण जर म्हटलं तर ते केळाच्या पानात जेवायला वाढतात, म्हणून त्याचा असा उल्लेख केलेला आहे. इकडे आता छान सईने जे आहे केळीच्या पानावर खूप छान असं झाड काढून त्यावर डेकोरेट केलेलं आहे आणि प्रत्येकाचे अंगठे घेऊन तिने ते जे केळीचं पान आहे ते डेकोरेट केलेलं आहे. आमच्या इकडे सगळ्यांची स्वयंपाकाची तयारी चालू झालेली होती आणि आज स्वयंपाकामध्ये बराचसे मेनू होते, त्याच्यामुळे लवकर स्वयंपाकाला लागलो. आणि असं थोडं का होईना पण आम्ही असं तयारी केलेली आहे फुलांचं डेकोरेशन, कारण की घर छोटं पडतं काही पण करायला करण्यासाठी, त्यामुळे जेवढं काही होतं ते छोट्याशा जागेत ॲडजस्ट केलेलं आहे. आणि इथे जागा छोटी असल्याकारणाने ॲडजस्ट केलेलं आहे, जास्त फुलांचा वापर केलेला नाही आहे, कारण की ते फुलं नंतर वेस्ट होतील, म्हणून कमी फुलांचा वापर करून फक्त घ-, छोटीशी रांगोळी फुलांची काढलेली आहे. आणि इथे नवरदेवाचं welcome झालेलं आहे. वे धन्वेश म्हणजे हे आहेत माझे दीर आणि त्यांचं आता आहे लग्न. मागच्या मागचे व्हिडिओ जर तुम्ही पाहिलेले नसतील तर नक्की पहा, कारण की वधूवर मेळाव्यामध्ये त्याच वेळेस त्यांचं लग्न ठरलेलं होतं आणि आज त्यांचं लग्न आहे चार फेब्रुवारी रोजी.
आता एंट्री झालेली आहे आणि एंट्रीच्याच वेळेस भरपूर असं दंगा मस्ती झालेली आहे. आणि आत्ता ऑप्शन कर ऑप्शन म्हटलं की आदिराला ऑप्शन करायला खूप आवडतं, म्हणून आदिराने सुद्धा ऑप्शन केलेलं आहे. आणि आत्ता आमच्याकडे अशी रीत आहे की केळवणाला जर बोलवलं तर जेवणाच्या अगोदर दूध भात नवरदेवाला खाऊ घालायचं पाच वेळा, अशी एक रीत आहे. आणि इथे केळवणाला जेव्हा बोलवतात तेव्हा सगळे ऑल फॅमिली असते, पण फॅमिलीमध्ये हे दोघंच असतात, म्हणून या दोघांना बोलवलेलं आहे. आणि सध्या नवरदेवाचा करोला म्हणून त्या लहान्या भावाचा मान इथे होतोय. लग्नात जसा नवरीची करोली असते तसाच लग्नात नवरदेवाचा सुद्धा करोला असतो आणि तो सुद्धा आता साईडला बसून एन्जॉय करतो आहे. अशा प्रकारे आमचं इथे केळवण स्टार्ट झालेलं आहे आणि ते मस्त जेवणाचा आस्वाद घेत आहे. इकडे जेवण चालू असतानाच पिहू छान गाणं गुणगुणत होती आणि ते गाणं तुम्हाला मी ऐकवते.
मेरा मन मेरा तन, ऐ वतन ऐ वतन ऐ वतन, जाने मन जाने मन जाने मन.
त्यांचे जेवण आटपल्यानंतर मैफिल बसली आणि मैफिल बसल्यामध्ये तर गप्पा टप्पा रंगतातच आणि रंगल्यानंतर इथे कोण कोणत्या गाण्यावर डान्स करणार आहे याची चर्चा चालू झाली. आणि चर्चा झालेली असतानाच माझं तेवढ्यात आलेलं होतं पार्सल. म्हटलं चला पार्सल आधी घेऊयात. आणि पार्सल घेतल्यानंतर बघते तर खूप सुंदर असा माझा नेकलेस आलेला होता, कारण हा जो नेकलेस मी ऑर्डर केलेला आहे त्यावर ऑफर होती. म्हटलं चला ऑफरमध्ये मिळतोय तर का नाही घ्यायचा. आणि हा जो नेकलेस आहे ऑफरमध्ये मला मिळालेला आहे हंड्रेडमध्ये. तर याचे जे ते खूप छान आहे आणि घ्यायला काही हरकत नाही, तुम्ही नक्की घेऊ परचेस करू शकता.
जे स्टोन आहे.
आणि सिम्पल आहे, सोबर आहे आणि गळ्यात घातल्यानंतर पण खूप सुंदर दिसतो आणि घातल्यानंतर तर मी तुम्हाला तो दाखवेलच. अशा प्रकारे माझा शंभर रुपयावाला नेकलेस आलेला आहे. नेकलेस आल्यानंतर मी म्हटलं चला आज वेळ आहे तर आपण मी इथे किचनमध्ये हा मनी प्लांट लावलेला होता आणि मनी प्लांट लावलेला असताना त्याला भरपूर असे रूट्स आलेले होते, त्यांना वाढता येत नव्हतं. म्हटलं आपण आता याला मातीमध्ये ट्रान्सफर करूयात, म्हणून इथे कोरडी माती घेतली आणि कोरडी माती घेतल्यानंतर त्याला थोडीशी आधी ओलसर करून घेतली, जेणेकरून हे जे मनी प्लांटचे मुळं आहेत ते तुटणार नाहीत. म्हणून याला मातीला आधी ओलं करून घेतलं आणि मातीला ओलं करून घेतल्यानंतर हे ती खूप सॉफ्ट झालेली आहे. आणि आत्ता याच्यामध्ये मी हे रूट्सवाले मनी प्लांट जर टाकले तर ते तुटणार नाही आणि ते असे व्यवस्थित वाढतील, म्हणून प्रत्येक कोपऱ्यावर मी हा मनी प्लांट इथे लावलेला आहे. आणि जेवढे पण माझे मनी प्लांट होते त्याला ते मोठे होणार होते त्यांना मी सगळ्यांना त्या मातीमध्ये ट्रान्सफर करते, जेणेकरून आता यांना व्यवस्थित पोषण मिळेल. आणि प्रत्येक ठिकाणी साईड साईडच्या कोपऱ्यामध्ये जर तुम्ही अशा काड्या जर त्याच्या मनी प्लांटच्या जर लावल्या तर ते व्यवस्थित छान असं गोलरित्या पसरतं आणि छान दिसतं. आता काही दिवसानंतर मी तुम्हाला नक्कीच दाखवेल की हे जी कुंडी आहे ते खूप सुंदर दिसते. आणि नंतर ती मुळं झाकण्यासाठी मी पुन्हा वरतून कोरडी माती ॲड करते, जेणेकरून मुळं दिसणार नाहीत आणि मुळं जे आहे ते झाकल्या जातील. आणि इथे मी आपले मेडिसिन जे असते ना, ते मेडिसिनची एक्सपायरी गेलेली असते, ते मी आता याच्यामध्ये ॲड करते मातीमध्ये, जेणेकरून आपल्या मनी प्लांटची ग्रोथ पण चांगली होईल आणि छान पण टवटवीत राहतील. आपल्या शरीराला जसं तिची गरज भासते तसंच मनी प्लांटलासुद्धा म्हणजे बऱ्याच झाडांनासुद्धा त्यांच्या पोषक तत्वासारखे त्यांना गुणधर्म असलेल्या औषधी लागतातच, जेणेकरून त्यांचं पोषण पण होतं आणि ते हेल्दी टवटवीत दिसतात. म्हणून आपल्याकडे असलेलं कोणतंही तुम्ही डाळ तांदूळाचं पाणी किंवा मग असो ताक असो असू देत किंवा मग भाज्या अस ज्या भाज्या असतात आपण चिरलेल्या त्या वाळवून त्यांचं खत असू देत, शेणखत असू देत, यानेसुद्धा आपली जी झाडं आहेत ते खूप छान टवटवीत होतात. तर आजचा दिवस संपलेला आहे, कारण संध्याकाळी adheeraला आणलेलं होतं दवाखान्यातून. मग आणल्यानंतर तिला मेडिसिन वगैरे दिली, आता वाफ वगैरे घेतल्यानंतर ती आता आराम करेल. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपवते. पुन्हा भेटू एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
तो जल, जल्दी से लाइक कर दो, सब्सक्राइब.